72 ही संख्या तिच्या मूळ अवयवांच्या गुणाकाराच्या रूपात लिहा. मूळ संख्या आहेत 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19 आणि पुढीलप्रमाणे. तर सगळ्यात पहिल्यांदा जी मूळ संख्या आहे ती 2 आहे. तिनं ह्या 72ला भाग जातो का बघूया. तर 2ची कसोटी, विभाज्यतेची कसोटी आहे संख्येच्या एककस्थानी 0 किंवा 2 किंवा 4 किंवा 6 किंवा 8 असणे, त्यावेळी 2ने पूर्ण भाग जातो. इथे एककस्थानी 2 आहे म्हणून 2ने पूर्ण भाग जाईल आणि म्हणून आपण देऊया. <clears throat> बेत्रिक 6, बाकी एक उरली, एकावर 2 12, बेसक 12. पण इथे एककस्थानी 6 आहे म्हणून ही संख्या 2च्या कसोटीनुसार 2ने तिला भाग जातो, म्हणून आपण 2ने भाग देऊया. बे एक बे आणि बे एक उरला, एकावरती 6, बे आठी 16. आता 18 उत्तर आलं. ह्या संख्येच्या एककस्थानी 8 आहे म्हणजे हिला पण 2ने पूर्ण भाग जातो. देऊया. बे 9 18. आता 18ला जी मूळ संख्या आहे 2, तिनं काय पूर्ण भाग जात नाही म्हणून पुढची संख्या 3 आहे. आणि आपल्याला निरीक्षणावरून कळतं की 3ला 3ने पूर्ण भाग, 9ला पूर्ण भाग जातो. आणि ही 3 आता मूळ संख्या आली आहे, तिला दुसऱ्या संख्येने भागच जात नाही म्हणून तिला 3नेच भाग द्यायचा. आणि म्हणून आता जे उत्तर आलेलं आहे किंवा 72चे मूळ अवयव आहेत 2, 2, 2 आणि 3, 3 असे आहेत. 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 3 असे आहेत.